रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
ज्यावेळेस मी रासायनिक खतं वापरत होतो त्या टायमाला त्यांची ग्रोथ होत होती झाले. रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरल्यानंतर झाडांचा बुंदा, साईज, पोग सुटणे हे सगळं व्यवस्थित व्हायला लागले. पानांची साईज, पानांची चकाकी हे ह्यातमध्ये पण एक चांगल्या प्रकारे ग्रोथ झालेला आहे.
हो, त्याच्यामध्ये
केळी स्पेशल सोडल्यापासून बुंद्यामध्ये चांगली चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. बुंदा पण बुंद्याची साईज वगैरे मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
आणि दोन डोसच झालेले आहेत आपले, पण दोन डोसमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे झाडामध्ये.
हो.
पिकामध्ये एक प्रकारचे समृद्धीच येते असं म्हणायला काही हरकत नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी मधुकर शेळके. आपण आज खडके गावचे प्रगतशील बागायतदार माननीय सागर राजाराम काळे यांच्या प्लॉटवरती, केळीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर आपण रामा ॲग्रोटेकच्या प्रा प्रॉडक्टच्या माध्यमातून हा केळीचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर त्यांच्याकडून आपण त्या संदर्भात जाणून घेऊ की डेव हा प्लॉट डेव्हलप करता करत असताना त्यांना पहिल्या सुरुवातीला काय समस्या होत्या आणि त्यानंतर तो डेव्हलप कशा पद्धतीने केला आहे. तर ते आपण आजचे आपले बा प्रगतशील बागायतदार काळे सरांकडून जाणून घेऊया. नमस्कार, आपलं आपली प्रथम ओळख करून द्या.
नमस्कार. मी सागर राजाराम काळे, मुक्काम पोस्ट खडकी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. तर हा माझा केळीचा प्लॉट आहे. हा आहे आत्ता एकशे पंचावन्न दिवसाचा, म्हणजे पाच महिने पाच पाच दिवसाचा आहे. तर हा प्लॉट लावताना मला पहिल्यांदा बहु भरपूर समस्या आला की ज्यावेळेस मी रासायनिक खतं वापरत होतो त्या टायमाला त्यांची ग्रोथ होत नव्हती, पोग व्यवस्थित सुटत नव्हते. नंतर मग शेळके साहेबांसंग ओळख झाली. रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरल्यानंतर झाडांचा बुंदा, साईज, पोग सुटणे हे सगळं व्यवस्थित व्हायला लागले. त्याचप्रमाणे मुळ पांढऱ्या मुळांची वाढ पण चांगल्या प्रकारे झालेली आहे रानामध्ये.
आणि आपण ज्यावेळेस आपण आपली भेट झाली त्यावेळेस आपली वाढ थांबल्यासारखी झाली होती, कारण पोगं पूर्ण गुंडाळून पडले होते.
हो, पडले होते.
आता पूर्ण पोग्याचं जे काय पान आहे ते पोगे सुटलेले आहेत, सरळ झालेले आहेत.
हो, पोग सरळ झाले, स्ट्रेट झाले. आणि पोग्यांचं अंतर, पानांची साईज, पानांची चकाकी हे ह्यातमध्ये पण एक चांगल्या प्रकारे ग्रोथ झालेला आहे.
हो, आणि ह्यामध्ये आपण आतापर्यंत वापरलेले प्रॉडक्ट जे आहेत, आपण सुरुवातीला ज्ञानशक्तीपासून सुरुवात केली होती, ज्ञानशक्तीनंतर केळी स्पेशल वापरलेलं आहे.
हो. हो,
तर त्याच्याविषयी, केळी स्पेशल विषयी तुमचं काय मत आहे? तर केळी स्पेशल सोडल्यापासून आपल्या बुंद्यामध्ये किती फरक पडला, काय तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
केळी स्पेशल सोडल्यापासून बुंद्यामध्ये चांगली चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. बुंदा पण बुंद्याची साईज वगैरे मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
हम्म हम्म
ज्यावेळेस मी रासायनिक खतं वापरत होतो त्या टायमाला काही एवढी होत नव्हती. माझ्या माझ्या निदर् निदर्शनात आलं की एवढं साईज वाढत नव्हती.
हां
नंतर केळी स्पेशल, त्याबरोबर मायक्रोन्यूटन्स आणि ज्ञान ज्ञानशक्तीचं एक केंड ते एक बॅलर असं एकरी सोडलेलं आहे आपण.
हां आणि त्याचा रिझल्ट पण चांगल्या प्रकारे आपल्याला जाणवलेला आहे, कारण पानं तळलेली तर पानाची कॅनोपी चांगली झालेली आहे.
हो, रिझल्ट चांगल्या प्रकारे आला आहे. हो, कॅनोपी चांगली
आणि पानातलं अंतर पण आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात राहिलेलं आहे.
हो.
झाडाचा बुंदा असेल, आता ह्या झाडाचा बुंदा सुरुवातीला ज्यावेळेस आपण चालू केलं तर ह्या झाडाचा बुंदा किती होता सुरुवातीला?
साईज भरपूर होते कमी आता तर त्यावेळेस.
कारण आता याच्यामध्ये झाडाच्या बुंद्यामध्ये एवढी साईज झालेली आहे की साधारण दोन अडीच फुटाच्या दरम्यान साईज झालेली आहे. आणि हा साधारण तीस इंचमध्ये, कारण आधी सुरुवातीला आपण आलतो त्यावेळेस एकदम छोटी झाडं होती आणि दोन डोसच झालेले आहेत आपले, पण दोन डोसमध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे झाडामध्ये.
हो.
तर खालनं प्रॉडक्ट जे सोडलेले त्या संदर्भात तुम्ही मुळीचं कशा कशा पद्धतीने कार्य झालेलं आहे, मुळीत काय बदल पडलेला आहे?
हो. तर त्याप्रमाणे आधी अगोदर झाडांची मुळी वगैरे व्यवस्थित चालत नव्हती, आता मुळी पण मोठ्या प्रमाणात चालू झालेली आहे, ज- जास्त वाढलेली आहे
हा, पांढऱ्या मुळीची संख्या जी आहे हे पहा, या पद्धतीनं मुळी चांगली चाललेली आणि त्याच्यामुळं झाडाचं ग्रोथ झाडाची ग्रोथ चांगल्या प्रकारे चाललेली.
आणि मुळ्या सर्वत्र बेडवरती पसरलेल्या आहेत आता,
पूर्ण बेडवरती मुळीच दिसणार तुम्हाला. आणि गांडुळाचं प्रमाण एक जास्तीचं झालेलं आहे हे पहा.
जास्त झालेलं आहे. ज्या ज्या वेळेस आपण हे रामा ॲग्रोटेकचे रामा गोल्ड प्रोडक्ट सोडलं तेव्हापासून पांढरी मुळी थांबलेली होती आणि नंतर सोडल्यानंतर जमिनीची जमीन अशी भुसभुशीत होऊन गांडुळांची संख्या पण ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
आणि मातीमध्ये सुद्धा सुपीकता आल्यासारखे जाणवायला लागलेली, अशी एकदम म्हणजे भुसभुशीतपणा जास्त झालेला आहे.
सुपीक हो जाणार भुसभुशीत झालेली आहे,
कुठंही पहा तुम्ही, म्हणजे असं निभार कठीणपणा कुठंच राहिलेला नाही.
एक कुठेच नाही राहील. आता जर आपल्याला आपली शेती जर टिकवायची असेल तर इथून पुढं आपल्याला organic कडे वळणं अत्यंत गरजेचं आहे. आता म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे बऱ्यापैकी युवा शेतकरी हा आता शेतीकडे वळालेला आहे, त्यामुळे त्यांनी फर्टिलायझर वापरण्यापेक्षा जास्त रासायनिक खतापेक्षा आपलं organic वापरून आपली शेती चांगल्या प्रकारे आपण करू शकतो. रामा ॲग्रोटेकचे जे प्रतिनिधी आहेत, शेळके साहेब असतील, अजून अन्य भरपूर जण आहेत, तर ते व्यवस्थित येऊन आपल्याला बांधावरती येऊन मार्गदर्शन करतात आणि त्याप्रमाणे आपण केळी असो, ऊस असो, अशा अनेक अनेक प्रकारचे पिकं आहेत ते organic पद्धतीने आपण चांगल्या प्रकारे उत्पादन का घेऊ शकतो.
मग आपण आता तुमचं जे काय रामा ॲग्रोटेकच्या खताविषयीचं जे काय मनोगत आहे तुम्ही ते आता सांगितलेलंच आहे, तर तुम्ही बाकीच्या शेतकरी बांधवांसाठी तुम्ही आता तुमच्या त्यातनं काय सांगताल, अनुभवातनं काय सांगू शकता त्यांना?
मी तर असं सांगेल की तुम्ही जास्त फर्टिलायझर केमिकल वापरण्यापेक्षा रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट जास्त वापरून जास्त प्रमाणात आपण त्याच्या रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून सुद्धा आपण केळी एक्सपोर्ट करू शकतो.
आणि <clears throat> रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टवरती शंभर टक्के विश्वास आहेच आणि त्याच्यावरती स्टार्ट टू एंडपर्यंतची खतं आहेत आणि त्याच्यावरती बाग येऊ शकतेच.
हो आहे आहे. हो हो येऊ शकते येऊ शकते शंभर टक्के.
आणि आता तुम्ही जे पहिलं खत ॲग्रोमधनं, तर ते कशाच्या साह्याने तुम्हाला इथपर्यंत आणावे लागायचे?
हां, पहिलं आम्ही ट्रॅक्टर टॉयली या मार्फत इथपर्यंत घेऊन यायचो.
हां, म्हणजे तुम्हाला ते उचलून घेऊन त्याला ट्रान्सपोर्टेशन पण करावं लागत होतं.
हो हो बांधावरती आत हो खत
आता तसं तुम्हाला बांधावरती ते खत येऊन मिळते. आणि दुसरी गोष्ट सोडायला पण सोयीस्कर आहे, म्हणजे असं काय तुम्हाला जास्त कष्ट घ्यावं लागत नाही, पूर्ण एकरभर तुम्हाला फिरावं लागत नाही आणि रिझल्टही तुम्हाला पाचव्या सहाव्या दिवशी लगेच दिसून येतोय.
सोयीस्कर आहे. हो नाही नाही हो नाही नाही हो लगेच लगेच सहाव्या सातव्या दिवशी लगेच रिझल्ट आपल्याला व्यवस्थित दिसतोय.
हां, ते म्हणलं की तुम्हाला खताचं रिझल्ट बी चांगल्या प्रकारे जाणवलेले आहेत, तर मग शेतकरी बांधवांनी हे वापरायला काही हरकत नाही.
हम्म. हो काहीच नाही.
आतापर्यंत आपण काळेसाहेबांना त्यांच्या प्लॉटवर, शेत केळीच्या प्लॉटवरती या प्रॉडक्टचा वापर केलेला आहे आणि यामधनं त्यांना जो काय आमूलाग्र बदल मिळालेला आहे, झालेला आहे, तो त्यांनी पाहिलेलाच आहे. पण या भागामध्ये आता आपण हे इथपर्यंत स्टेज पूर्ण केलेली आहे. या प्रॉडक्टमध्ये आतापर्यंत वापरलेले प्रॉडक्ट सुरुवातीला ज्ञानशक्ती, मायक्रोन्युट्रिएंट आणि रूट मॅजिक याचा प्रामुख्याने वापर केला होता. त्यानंतर ना बायो समृद्धी, केळी स्पेशल, जे की चांगल्या क कर्तृत्वानं ओळखलं जातं असं बायो समृद्धी, कारण बायो समृद्धी सोडल्याच्या नंतर ना तुमचं कुठलंही रोगराई पड प पसरत नाही आणि पिकाचा ग्रोथ झपाट्याने वाढतो आणि ग्रोथ शंभर टक्के चांगला होतो आणि पिकामध्ये एक प्रकारचे समृद्धीच येते असं म्हणायला काही हरकत नाही. तर याच्यानंतरचा आपला जो डोस राहील पुढचा तो राहील सायझर, तुमचे सृष्टी. आम्ही आता जे प्रॉडक्ट देणार आहेत हे पण ह्याचं कार्य पुढील प्रमाणे त्यांना दाखव, पुढच्या भागामध्ये आम्ही तुम्हाला दाखवूच. कारण जे पुढचं भाग दुसरा जो असेल त्या दुसऱ्या भागामध्ये आपण त्या पद्धतीनं ते का काय कार्य होतंय ते त्यांच्याही लक्षात येईल आणि जे शेतकरी मित्र आहेत त्यांनाही ते दाखवणं आम्हाला बी बरं वाटेल की रामा ॲग्रोटेकच्या खतापासून का किती दिवसात काय बदल होत आहेत, ह्या भागामध्ये कुठे कितपर्यंत झाले. आणि दु दुसऱ्या भागामध्ये आम्ही ते दाखवू तुम्हाला की दीड महिन्यामध्ये आता दुसरा भाग ज्यावेळेस प्रसारित करू त्यावेळेस त्यामध्ये काय बदल होतोय का हे आम्ही तुम्हाला त्यावेळेस वेळोवेळी दाखवून देऊ. आणि सर, तुम्ही आतापर्यंत जे आमचे प्रोडक्ट वापरली त्याचा अनुभव घेतला आणि ही जी तुम्ही आम्हाला जी आज तुमचा अनुभव, तुमच्या अनुभवाच्या माध्यमातून जी माहिती सांगितली त्याबद्दल तुमचा आभार.
हो.
रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो नमस्कार. पुढील दीड महिन्यानंतर याच बागेत दुसऱ्या भागासंदर्भात भेटूया आपण. त्यावेळेसची काय परिस्थिती असेल, त्यावेळेसची बागेची काय ग्रोथ असेल ते तुमच्यासमोर त्यावेळेसही दुसऱ्या भागामधनं तसं प्रसारित केली जाईल. धन्यवाद. रामकृष्ण हरी.